Guru Deva Datta. तिरस्कारामध्ये काय ठेवलं आहे? प्रेम आणि आपुलकीने जगायला शिका, कारण तर ना आपले. लक्षात ठेवा, दुसरी संधी फक्त गोष्टींमध्ये मिळते, आयुष्यात नाही. खूप चुका झाल्या आयुष्यामध्ये, पण ज्या चुका लोकांना ओळखण्यामध्ये झाल्या त्यांचे नुकसान सगळ्यात जास्त होते. विचार चांगले ठेवा, लोक आपोआप चांगले वाटतील. नियत चांगली ठेवा, काम आपोआप नीट होतील. काही दुःख असे असतात ज्यांना आपण फक्त सहन करू शकतो, कोणालाही सांगू शक शकत नाहीत. स्वतः शिकले तर काही नाही, पण आयुष्याने शिकवले तर खूप रडावे लागते. देव आपल्याला कधीही शिक्षा देत नाही, आपले कर्मच आपल्याला शिक्षा देतात. त्यामुळे कर्म नेहमी विचार करून केले पाहिजे. तुमचे दुःख तुमचेच राहील, मग तुम्ही ते याला सांगा किंवा त्याला सांगा. प्रेम फक्त त्याच्यावरच करा जो तुम्हाला वेळ देईल, कारण नाही. आयुष्य जेवढं साधं आहे, तणाव तेवढाच कमी राहील. काही ज जवळ येतील, काही दूर जातील. खूप कमी लोक अशी असतील जे निस्वार्थ होऊन तुमच्याबरोबर नातं निभावतील. तुम्ही कितीही शपथ द्या, पण ज्याला जायचं तो कधीही थांबत नाही. लोकांना तुमच्यामध्ये नाही तर त्यांच्या लायकीमध्ये ठेवायला शिका. संशयाचा काही इलाज नाही, चरित्राचा कोणतेही प्रमाण नाही, मौनपेक्षा मोठे साधन नाही आणि शब्दापेक्षा विषारी बाण नाही. मन आणि डोक्यावरच्या युद्धामध्ये झोपेचा मृत्यू उगाचच होतो. आजकाल माणसाला न फायदे आवडतात न वचन, आजकाल माणसाला फक्त फायदे आवडतात. जे लोक पाहिजे होते ते मिळवणे म्हणजे सफलता आहे आणि जे लोक मिळाले आहे त्यांना आनंदित राहणं प्रसन्नता आहे. आयुष्य मित्रावर मोजलं जातं आणि प्रगती दुश्मनावर. खरं जोपर्यंत चप चप्पल घालता तोपर्यंत खोटं गावभर फिरून येतं. लोक म्हणतात की प्रेम विचार करून केलं पाहिजे. आता त्यांना कोण समजावणार? विचार करून कपट <clears throat> कपटकारस्थान होते, प्रेम नाही. गेलेला वेळ कसाही असला तरी तो तुमचा भूतकाळ होता. लक्ष त्याच्यावर द्या जो तुमच्या येणारा काळ आहे. पैशाने आपण आयुष्यातील सगळ्या खूप सुविधा घेऊ शकतो, पण आयुष्यात आनंद फक्त चांगल्या कर्मामुळेच मिळतो. काही लोक असेही कम आयुष्यामध्ये जे तुमच्याजवळ काही नसतं तुमची साथ देतील. योग्य वेळ आली आणि योग्य दिशेने ज्ञान नसेल तर उगवता सूर्यसुद्धा मावळताना दिसतो. जो माणूस तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये तुमच्याबरोबर नव्हता त्या माणसाला तुमच्या चांगल्या काळामध्ये तुमच्याबरोबर राहण्याचा अधिकार नाही. राग वाईट असतो, पण जिथे गरजेचा आहे तेथे दाखवला लाग दाखवावा लागतो. नाहीतर चुकीचं वागणाऱ्याला जाणीवच होत नाही की तो चुकीचं वागत आहे आणि तो नेहमी तुमच्याबरोबर तसेच वागत राहील.
कोणीही किती अशी शक्ती पाहिजे जी मनापासून बोललेले मन ठेवण्यासाठी नाही. तुम्ही स्वतःला इतकं व्यस्त ठेवा की काळजी करण्यासाठी वेळच नाही मिळाला पाहिजे. जेव्हा नातं रडवेल तेव्हा दुर्लक्ष करायला शिका, आयुष्य खूप सोपं होईल. जो तुमच्यावर मनापासून प्रेम करेल, मनापासून इज्जत करेल, तुमचा चेहरा आणि परिस्थिती पाहून नाही. विश्वास ठेवा, देवाचे निर्णय आपल्या निर्णयापेक्षा जास्त चांगले असतात. फक्त दोन गोष्टींमुळे माणूस सगळे नाते गमावून बसतो. एक गैरसमज आणि दोन गर्व. तुम्ही त्याच्याबरोबर राहा ज्यांना तुम्हाला इम्प्रेस करण्याची गरज नाही. कुठे मिळतो कोणी समजावून घेणारा, जो पण मिळतो तो समजावून निघून जातो. वेळेला बोलता येते, वेळ फक्त शांत आहे. वेळ आल्यानंतर सांगते कोणाचं कोण आहे. असं म्हणतात की कोणाविषयी खूप विचार केला तर तो स्वप्नामध्ये येतो, मग जास्त आपुलकी दाखवली तर तो आयुष्यामध्ये का येत नाही. कौतुक पाहिजे तेवढे करा, पण अपमान खूप विचार करून करा, कारण अपमान असे कर्ज आहे जे वेळ आल्यानंतर व्याजासहित चुकावे <clears throat> लागते. माणसाने दिलेल्या धो धोक्याला आपण विसरून जातो, पण त्या माणसाला कधीही विसरत नाही. दिखावा आणि खोटं बोलून संबंध बनवण्यापेक्षा चांगलं आहे खरं बोलून दुश्मन बनवा, तुमच्याबरोबर कधीही विश्वासघात होणार नाही. बोललेले शब्द, गेलेली वेळ आणि तुटलेला भरोसा कधीही परत येत नाही. आयुष्य तर सगळ्यांच्या जवळ आहे, पण येथे कोणीही जिवंत नाही. माणूस नेहमी संकटात असल्यावरच काहीतरी शिकतो, आनंदामध्ये तर तो आधी मिळालेले धडे विसरून जातो. बोलणाऱ्याचं काय जातं, कमाल तर सहन करणाऱ्याची असते. दुःख येण्यापूर्वीच दुःखी होणारी व्यक्ती गरजेपेक्षा जास्त दुःख भोगते. जे अंधारातून गेलेले आहेत त्यांनाच माहीत असतं की जेव्हा काहीही दिसत नाही तेव्हा काय काय दिसतं. जे तुमच्यावर जळतात त्यांना त्यांचा कधी राग करू नका, कारण हे तेच लोक आहेत जे तुम्हाला जाणीव करून देतात की तुम्ही त्यांच्यापेक्षा सर्वोत्तम आहेत. ज्यांच्याकडून कसलीही अपेक्षा नसते, बऱ्याच वेळ तेच लोक अडचणीच्या वेळी मदतीला येतात. यशाच्या प्रवासामध्ये उन्हाला खूप महत्त्व आहे, कारण सावली मिळताच पावले थांबतात. लोक तुमची कदर तेव्हाच करतील जेव्हा तुम्ही त्यांच्यासारखंच त्यांना दुर्लक्ष करायला शिकवताल. माफी चुकीची असते, धोक्याची नाही. मनामध्ये प्रत्येक गोष्ट लपवून ठेवतात, ओठावर हसू ठेवतात. हे जग फक्त आनंदामध्ये साथ देते, त्यामुळे काही लोक त्यांचे अश्रू लपवून ठेवतात. कोणावर इतके प्रेम करू नका की अपेक्षाबरोबर तुम्हीही तुटाल, कारण हे जग मनापासून नाही तर गरजांवर प्रेम करतं.
ज्यांचं मन खरं असतं त्यांची प्रत्येक काम चांगली होतात. ध्येय पूर्ण झालं नाही तरीही ध्येयाकडे जाणारे रस्ते खूप काही शिकवतात. खरं म्हणतात लोक, प्रेम मिळ मिळवणं अवघड नाही, अवघड तर प्रेम विसरणं आहे. काही चुकांना माफ करणं तुमची सगळ्यात मोठी चूक असते. खोटी शपथ घेतल्यामुळे माणूस कधीही मरत नाही, पण भरोसा नक्कीच मरून जातो. आयुष्यामध्ये नेहमी खुश राहा आणि दुसऱ्यांनाही खुश ठेवा. आजच सत्य हेच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक नातं स्वतः येऊन बनवतील. जो माणूस वाईट वेळेमध्ये सुद्धा पॉझि पॉझिटिव्ह विचार करतो त्याला सफल होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपले शिक्षक आणि रस्ता हे दोघेही एकच काम करतात. दोघे एकाच जागी राहून लोकांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवता पोहोचवतात. आयुष्य एक खेळ आहे. तुम्हाला हे ठरवायचं आहे की तुम्हाला खेळ व्हायचंय की खिलाडी व्हायचंय. आपण सगळेच एक अशा समाजामध्ये राहतो आहोत जेथे सुंदरता रंगावरून पाखरली जाते, बुद्धिमत्ता कित कितवा नंबर आला यावरून ओळखली जाते आणि इज्जत पैसे असले तरीच दिली जाते. आयुष्यामध्ये माणूस हसतो सगळ्यासमोरच, पण तो रडतो अशाच व्यक्तीच्या समोर ज्यांच्यावर त्याला सगळ्यात जास्त भरोसा असतो. बऱ्याचदा यशस्वी लोक आपल्याला निर्णयामुळे जग जगतात, भलं करतात, पण अयशस्वी लोक जगायची भीतीमुळे आपला निर्णय बदलतात. जर तुम्हाला कोणी चांगलं वाटत असेल तर चांगला समोरचा नाही तर तुम्ही आहात, कारण समोरच्यातील चांगले गुण पाहण्याची नजर तुमच्याकडे आहे. तुम्ही जर कोणत्याही गोष्टीत बरोबर असाल तर कोणालाही स्पष्टीकरण देत बसू नका. वेळच तुमच्या खरेपणाला सगळ्यांना दाखवून देईल. बऱ्याचदा कोणत्याही गोष्टीत आपण म्हणतो की वेळ आल्यानंतर मी हे काम करेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही कोणत्या खास वेळेची वाट पाहत बसायची नसते. आपल्याकडे जे वेळ असेल त्यालाच खास बनवायची असते. भरोसा हा तसा खूप छोटा शब्द आहे, पण त्याचा विश्वास द्यायचं पूर्ण आयुष्य लागतं. आपल्या सिक्रेट गोष्टी कधीही कोणत्याही व्यक्तीला सांगू नका, कारण कधी दिवसांनी तीच व्यक्ती तुम्हाला त्या सिक्रेटची आठवण करून देईल आणि तुमचा अपमान करून टोमणे मारेल. आयुष्यामध्ये तुमची तुमच्या अडचणीच्या काळात हसू शकताल, पण <clears throat> सांगतो तुम्हाला, जगताना कोणाचा माणूस हरवू शकत नाही. आयुष्यामध्ये एक गोष्ट खरी आहे की तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये परिपूर्ण नाही, पण हेही खरं आहे की तुमच्याशिवाय कितीतरी गोष्टी अपूर्ण आहेत. आयुष्यामध्ये संघर्ष केल्याशिवाय कोणालाही यश मिळत नाही, जसे की दगडावर हातोडा पडल्याशिवाय त्याला देव पण येत नाही. आयुष्यामध्ये आपल्याला अशीच लोक रडवतात जी नेहमी म्हणत हो होते की तुम्ही असतात खूप छान दिसतात. गर्दी नेहमी अशाच रस्त्यावर होते जो रस्ता सोपा असतो, पण असं कधीच नसतं की ज्या रस्त्यावर गा गर्दी आहे ते रस्ता बरोबरचा आहे. तुम्ही तुमचा रस्ता स्वतः निवडा, कारण तुम्हाला तुमची ताकद माहीत आहे. जर एखादी व्यक्ती तुम्हाला धोका देत असेल तर त्याला कधीही कळू देऊ नका की तो तुम्हाला धोका देत आहे हे तुम्हाला कळाले आहे. सोडून द्या. आयुष्यभर त्याला या गोष्टी त्रास होत राहील की तुम्ही त्याला का सोडून दिलं.
आयुष्यात काही व्हायचं असेल तर पाण्यासारखे व्हा. पाणी स्वतःचा रस्ता स्वतःच तयार करतो. दगडामध्ये होऊ नका जो दुसऱ्यांचा रस्ता अडवून ठेवतो. आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकांच्या टीकेला घाबरू नका, ध्येय कधी बदलू नका. कारण जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा टीका करणाऱ्यांची तोंड बंद होतील. लोक जर तुमच्या कोणत्याही कामावर संशय घेत असतील, तुम्हाला काही येतं नाही असे समजत असतील तर त्यांना संशय घेऊ द्या. कारण लोक सोनं शुद्ध आहे की नाही हे तपासताना कोळशाचा काळेपणा तपासत नाहीत. जर कधी कोणी तुमच्यावर चुकीचं वागत असेल तर तुम्हीही त्यांच्याबरोबर चुकीचं वागावं हे जरुरी नाही. थोडं थांबा, वाट पहा, देव त्याला अशी.